नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
म्हैसाळ येथे शेडबाळ रस्ता मळाभाग परिसरात गॅस गळती झाल्याने गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन तीन जण गंभीर जखमी. ही घटना सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या स्फोटमध्ये सूर्यकांत वनमोरे वय चव्वेचाळीस वर्ष, मयुरी वनमोरे वय छत्तीस वर्ष, प्रिया वनमोरे वय तेरा वर्ष, सर्वजण राहणार म्हैसाळ हे गंभीर जखमी झालेले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथे शेडबाळ रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंब राहत होते. सकाळी सूर्यकांत वनमोरे हे अंघोळीसाठी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू करताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. उन्हाचा कडाका जोरदार सुरू आहे. रात्रभर गॅसची गळती झाल्यामुळे स्फोट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. स्फोट इतका भयंकर होता की घराच्या भिंती व घरावरील पत्रे उडून गेले असून घरातील फर्निचर, कपाट, फॅन व इतर साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. यावेळी म्हैसाळ पोलीस आउटपोस्टचे बीट अंमलदार बळीराम पवार या ठिकाणी उपस्थित होते.